नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून शहरातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी व त्यांच्या समस्या, प्रश्न, मते जाणून घेण्यासाठी मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर माजी उपनगराध्यक्षा सायली म्हाळसकर यांच्या संकल्पनेतून संवाद जनतेशी आपल्या वडगावशी या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी राज्यमंत्री संजय तथा बाळा भेगडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर किशोर भेगडे, माजी नगरसेवक तळेगाव दाभाडे, अविनाश बवरे, माजी सदस्य पुणे जिल्हा नियोजन समिती, भास्करराव म्हाळसकर, प्रभारी भाजपा मावळ, गुलाबराव म्हाळसकर, माजी सभापती पंचायत समिती मावळ, किरण भिलारे, मुख्य विश्वस्त महेंद्र म्हाळसकर, तुकाराम काटे, झुंबरलाल कर्नावट, राणी म्हाळसकर, पूजा वाहिले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तत्पूर्वी जनसंवाद यात्रेनिमित्त तयार करण्यात आलेल्या गाड्यांचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन व पूजन करण्यात आले. तसेच सर्वांगीण विकास कामांच्या बाबतीत एकत्रित माहिती असणारी एक पुस्तिका असं हवंय आमचं वडगाव या पुस्तिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. बाळा भेगडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की वडगाव शहरातील विकास कामे दर्जेदार नियोजनबद्ध झाली पाहिजेत. विकास कामे करत असताना काही अडचण आल्यास आमचे तुम्हाला सदैव सहकार्य असेल, अशा जनसंवाद यात्रेस शुभेच्छा दिल्या. किशोर भेगडे तसेच भास्करराव म्हाळसकर यांनीही मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. पोटोबा महाराज मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन रुपेश म्हाळसकर, संतोष म्हाळसकर, सूरज भेगडे, गणेश भांगरे, शुभम म्हाळसकर, विकास साबळे यांनी तर सूत्रसंचालन पूजा थिगळे, प्रास्ताविक तानाजी तोडकर व आभार प्रदर्शन ओंकार भांगरे यांनी केले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.